2025च्या सुरुवातीला जगभरातील फायनान्स सेक्टरमध्ये अनेक मोठ्या घडामोडी घडताना दिसत आहेत. यामध्ये सर्वात जास्त चर्चा आहे ती बिटकॉइनची. Bitcoin दररोज नवे रेकॉर्ड बनवत आहे. नोव्हेंबर महिन्यात जेव्हा डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेतील अध्यक्षपदाच्या निवडणुकीत विजयी झाले, तेव्हा जगातील सर्वात मोठी Cryptocurrency असलेल्या बिटकॉइनच्या किमतीत मोठी वाढ झाली होती. सध्या बिटकॉइनची किंमत 1 लाख डॉलर्स एवढी झाली आहे. याच पार्श्वभूमीवर मुकेश अंबानी यांनी Jio Coin Launch केले आहे. सध्या सोशल मीडियावर जिओ कॉइनचीच चर्चा आहे. पण हे Jio Coin नक्की आहे तरी काय? ते कसं काम करणार? जिओ कॉइनमुळे काय बदल होणार? असे अनेक प्रश्न तुम्हाला पडले असतील. या सर्व प्रश्नांची उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. पैसा पाणीवर अशा आर्थिक घडामोडींची सविस्तर माहिती आम्ही मराठीतून देत असतो. त्यामुळे तुम्ही जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा. मुकेश अंबानी यांच्या जिओ प्लॅटफॉर्मने अलीकडेच ब्लॉकचेन कंपनी पॉलिगॉन लॅब सोबत पार्टनरशिपची घोषणा केली. तेव्हापासून Jio Coin इंटरनेटवर चर्चेचा विषय बनला आहे. अनेक युजर्सनी सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवर जिओ कॉइनचे फोटो शेअर केले आहेत. पण इंटरनेटवर जरी चर्चा सुरू असली तरी मुकेश अंबानींनी याबद्दल कोणतीही अधिकृत घोषणा केलेली नाही. पण फायनान्स सेक्टरमधील अनेक एक्सपर्ट्सचा असा अंदाज आहे की रिलायन्स इंडस्ट्रीज क्रिप्टो मार्केटमध्ये एंट्री करण्याच्या तयारीत आहे. कंपनीने जिओ कॉइनची किंमत डॉलर किंवा भारतीय रुपयांच्या तुलनेत किती असेल याची माहिती अद्याप उघड केलेली नाही. तरी एक्सपर्ट्सचा असा अंदाज आहे की ते प्रति टोकन $0.5 म्हणजे 43.30 रुपये असण्याची शक्यता आहे. पण मुकेश अंबानी Jio Coin नक्की का आणत आहे, याचा उद्देश काय आहे, तर सांगतो. जिओ कॉइनचा उद्देश केवळ Cryptocurrency व्यवहारांपुरता मर्यादित नाही, तर त्याचा उपयोग जिओ नेटवर्कमधील मोबाईल रिचार्ज, शॉपिंग डिस्काउंट आणि पेट्रोल डिझेलचे पेमेंट करणे यासारख्या सर्व्हिसेससाठी देखील करण्यात येण्याची शक्यता आहे. जिओ मार्ट आणि रिलायन्स गॅस स्टेशन सारख्या जिओ सेवांमध्ये जिओ कॉइनचा वापर वाढल्याने त्यांची किंमतही वाढण्याची अपेक्षा आहे. सध्या भारतातील अनेक इन्व्हेस्टर्स क्रिप्टोकरन्सीमध्ये इन्व्हेस्टमेंट करत आहेत. यातच Web3 टेक्नॉलॉजीच्या डेव्हलपमेंटमध्ये Jio Coin महत्वाची भूमिका बजावू शकतो. सध्या रिलायन्स जिओचे 45 कोटी युजर्स आहेत. जिओ कॉइनमुळे एवढ्या मोठ्या संख्येच्या युजर्समध्ये Cryptocurrency आणि ब्लॉकचेन टेक्नॉलॉजीबद्दल जागरूकता वाढू शकते. यामुळे जागतिक Cryptocurrency मार्केटमध्ये भारताचा प्रभाव वाढू शकेल. पण सध्या चर्चेत असलेल्या या जिओ कॉइनचा इतिहास जाणून घेण्यासाठी आपल्याला थोडं मागं जावं लागेल. मिंटच्या रिपोर्टनुसार सुमारे 50 लोकांची टीम जिओ कॉइनच्या टेक्नॉलॉजीवर काम करत होती. उद्योगपती मुकेश अंबानी यांचा मुलगा आकाश अंबानी स्वतःच्या टीमवर लक्ष ठेवून होता. हे Jio Coin 2018 मध्येच लॉन्च होणार होतं, पण त्यावेळच्या रिझर्व्ह बँक आणि सरकारच्या भूमिकेबद्दल बोलताना तत्कालीन अर्थमंत्री अरुण जेटली यांनी स्पष्टपणे सांगितलं होतं की भारतात क्रिप्टोकरन्सीला कायदेशीर मान्यता नाही. रिझर्व्ह बँकने अनेक वेळा सांगितलं होतं की बिटकॉइनसह कोणत्याही क्रिप्टोकरन्सीची निर्मिती, ट्रेडिंग आणि पेमेंट यांना कायदेशीर मान्यता नाही. वित्त मंत्रालयाने तर Bitcoin ही पॉन्झी स्कीम आहे असं म्हणलं होतं. असं जरी असलं तरी अलीकडे भारतात Cryptocurrency बाबत अतिशय कठोर नियम बनवले गेले आहेत. Cryptocurrency बाबत रिझर्व्ह बँक आणि केंद्र सरकारने आपली भूमिका स्पष्ट केली आहे. सरकार असे कायदे बनवण्याच्या विचारात आहे ज्याच्या मदतीने खाजगी क्रिप्टोकरन्सीवर बंदी घालता येईल. रिझर्व्ह बँक तर क्रिप्टोकरन्सीची जी कल्पना आहे त्याच्याशी सहमत नाही, परंतु रिझर्व्ह बँक स्वतःची डिजिटल करन्सी आणेल जे पूर्णपणे नियंत्रित असेल असे आरबीआयनं म्हणलं होतं. रॉयटर्सच्या अहवालानुसार सेंट्रल बँकने देशातील पब्लिक आणि प्रायव्हेट बँकांना क्रिप्टोकरन्सी एक्सचेंजसाठी काम करणं थांबवण्यास सांगितलं आहे. अहवालानुसार सध्या देशात क्रिप्टोकरन्सीमध्ये इन्व्हेस्टमेंट करणाऱ्यांची संख्या सुमारे 1 कोटी आहे आणि या लोकांकडे सुमारे 10,000 कोटी रुपयांची क्रिप्टोकरन्सी आहे. एका वरिष्ठ बँकिंग अधिकाऱ्याने नाव न सांगण्याच्या अटीवर रॉयटर्सशी बोलताना सांगितलं की आरबीआयचे म्हणणे आहे की या मार्गाने मनी लॉन्ड्रिंग होण्याची दाट शक्यता आहे, त्यामुळे बँकांनी क्रिप्टोकरन्सीला बँकिंग सर्व्हिस देऊ नये. अशा परिस्थितीत Jio Coin समोर अनेक समस्या आहेत. याचा परिणाम जिओ कॉईनच्या व्यवहारांवर होऊ शकतो. याशिवाय क्रिप्टोकरन्सी बाबतच्या जागरूकतेचा अभाव, मार्केटमधील अस्थिरता आणि टेक्निकल प्रॉब्लेम ही देखील महत्वाची आव्हाने आहेत. फायनान्स एक्सपर्टच्या मते Jio Coin हा भारतातील क्रिप्टोकरन्सी मार्केटसाठी गेम चेंजर ठरू शकतो. मात्र लॉंग टर्म मध्ये Jio Coin किती यशस्वी होईल हे जिओ कॉईनच्या इकोसिस्टीम मधील युजर्सच्या सहभागावर आणि सरकारच्या धोरणांवर अवलंबून असेल. Jio Coin ही भारतातील डिजिटल आणि फायनान्स सेक्टरमधील एक नवीन करन्सी आहे. जर ही यशस्वी ठरली तर भारताला जागतिक क्रिप्टोकरन्सी मार्केटमध्ये मोठे यश मिळू शकेल. मात्र याबाबत सध्या अनिश्चितता आहे. भविष्यात याचा उपयोग कसा होईल आणि भारतीय अर्थव्यवस्थेला याचा फायदा कसा होईल हे पाहणे उत्सुकतेचे ठरणार आहे. तर मित्रांनो, जिओ कॉईनमुळे भारताच्या डिजिटल अर्थव्यवस्थेत एक नवा अध्याय सुरू होऊ शकतो. मात्र या नव्या करन्सीला यशस्वी होण्यासाठी सरकारच्या सकारात्मक धोरणांची, युजर्सच्या विश्वासाची आवश्यकता असेल. तुम्हाला Jio Coin बद्दल काय वाटतं? तुमचे मत कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, तसेच मित्रांनाही शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या विषयांवरील व्हिडिओसाठी Paisapani चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच पुन्हा भेटू, तोपर्यंत सुरक्षित आणि स्मार्ट इन्व्हेस्टमेंट करा. धन्यवाद.